भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथे 38 वर्षीय महिलेचा खून. 25 सप्टेंबरच्या मध्यरात्री 11:30 वाजता चाकू हल्ल्यामध्ये सोनाली महेंद्र कोळी ही विवाहित महिला ठार झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी सागर रमेश कोळी या संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांनी स्टाफसह घटनास्थळी धाव घेतली होती. या महिलेच्या पोटावर चाकूने वार करण्यात आले असून वाचविण्यासाठी गेलेल्या विनोद कुंभार यालाही जखमी केले आहे. या घटनेने साकेगाव येथे खळबळ उडाली आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.